महाराष्ट्रभर महायुतीची सत्ता आली, महाविकास आघाडीची बिघाडी झाली. पन्नासच्या आत थांबली महाविकास आघाडी, मात्र महायुती छप्पड फाड विजय प्रस्थापित केला. दोनशे तीसचा आकडा क्रॉस करत दोनशे पस्तीस जागा मिळवल्या. महाराष्ट्रात भाजप नंबर वन ठरला. भाजपने सगळे रेकॉर्ड तोडले आणि एकशे बत्तीस जागा जिंकल्या. पण नंतर मात्र Eknath Shinde नाराज झाले. एकनाथ शिंदेंना समजलं की मुख्यमंत्री पद गेलंय, दरेगाव गाठण्यात आलं. दरेगाव नंतर मात्र आता not reachable जवळपास झाले शिंदे. मात्र निर्देश आलेत हायकमांडकडून की त्वरित मुंबई गाठावी, devendra fadnavis आंच्या सरकारमध्ये म्हणजेच भाजपच्या सरकारमध्ये सामील व्हावं आणि महाराष्ट्राचा हा सत्तेत सहभागी व्हावं तुम्ही आणि उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं, Eknath Shinde गृहमंत्रीपद मिळावं, अर्थ खातं आपल्याकडे राहावं, यासाठी प्रेशर बनवत होते हायकमांडवर. मात्र हायकमांड कोणाचंच ऐकत नाहीये, कारण मॅजिकचा आकडा जो बहुमताचा आकडा आहे त्याच्या अगदी जवळ आहे भारतीय जनता पक्ष. अमित शहांनीच मुख्यमंत्र्यांना निर्देश दिलेत तसे, आणि असंही सांगण्यात येते की उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागेल शिंदेंना, कोणताच पर्याय नाहीये. पण गृह खातं शिंदेंची shivsena स्वतःकडे ठेवते का भाजपकडे ते पुन्हा जाते, याकडे लक्ष असेल अवघ्या महाराष्ट्राचं. अजित पवारांनी सुद्धा फिल्डिंग टाईट केली, कारण सगळे मंत्रिपद मोजके मोजके त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहेत. अर्थ खातं, बाल विकास मंत्री, बाल कल्याण, महिला कल्याण, त्यासोबत अन्न व पुरवठा. त्यामुळं आता शिंदेंना काय मिळतं याकडं लक्ष द्यावं लागेल. आता त्वरित हीच बातमी समोर.